मला माहित नाही सर.
चुते माहित नाही तुला? माहित नाही तुला?
नाही, माहित नाही हो
माहित नाही?
हे ना
सर, मला माहित नाही.
माहित
भाऊ, नाही मारायचं नाही.
हा,
नाही लावडे, तुला इथून जाऊ द्यायचं नाही मी.
मी चालू कॅन्सल करतो, असं काय नाही, तसं काय नाही. मला माहित नाही, मला म्हणून आलो मी.
व्हिडिओ कॉल माझा.
चला.
मी पण माहित आहे तुमचं, मी पण माहित.
तू ऐक, ही काढायला लपूड आहे.
दादा, मला माहित नाही.
मोबाईल बघ तू इकडे, मोबाईल दे इकडे,
आमच्या गाड्या गेल्यात बाहेर.
हा दादा, मला माहित नाही, तुम्हाला पाय पडतो.
मोबाईल दे इकडे तुझा. अरे मोबाईल दे इकडे. ऐक ना, मारबीर खाऊ नको माझा, मी मारेल हा.
नाही, माहित पडतो, पाय पडतो मला, मी पाय पडतो, मला माहित नाही, मला मी कॅन्सल करतो, मी कॅन्सल करतो.
पाया नको पडू तू माझ्या पाया नको पडू. थांब, ऐक, आमचे
मी
आमच्या गाड्या कशाला गेल्यात हा?
कॅब वाले मुंबईला गेले, चुत्ते आहेत लोक, चुत्ते.
नाही, मला माहित नाही सर.
माहित नाही तुला?
मला नाही माहित नाही हो
माहित नाही तुला? माहित नाही?
हे ना भाऊ, नाही
सर, मला माहित नाही. हा
माहित नाही लावडे,
मारायचं नाही.
नाही, माहित नाही
माहित नाही?
ना भाऊ,
हो सर, मला मी इथलं नाही हो.
माहित नाही? माहित नाही तुला?
मी मला नाही, मी तुला नाही सर, कॅन्सल सर,
कुठला आहेस तू? इकडे दे तू मोबाईल, इकडे दे पहिलं. तू मोबाईल इकडे दे. तू चालवायला कसं काय लावड्या?
कॅन्सल करतो तुम्ही आलं सर,
चालवा का गाडी बिडी सगळी बुक ना करल, कळलं का
कॅन्सल करतो सर,
आमच्या गाड्या आम्ही पाठवून दिल्या तिकडं.
तुला? प्रेमानं कळत नाही का?
मी बंद करू.
इथून पुढे जर भाई तू कुठं दिसला
एवढं नसतं यार.
हा सर, ओके.
काय, आज बंद म्हणजे बंद.
काय नाही हा सर.
आणि इथून नीट घरी जायचं. हा, नीट घरी जायचं.